मंडळी नमस्कार. लोक मला अनेक वेळेला कमेंट करून हा प्रश्न विचारतात की किती घाण साफ करणार. आता घाण साफ करणार हे काही लोक चांगल्या अर्थाने विचारतात, काही लोक किती चाटणार असा प्रश्न विचारतात. चाटणार म्हणजे भाजपची वगैरे चाटून चाटून किती चाटणार, चाट्या वगैरे असं काही बोलत असतात. ज्याला जे वाटतं ते वाटतं, आपण त्याला उत्तर नाही देऊ शकत ना आणि द्यायचं भानगडीत पडायचं पण नाहीये. पण जोपर्यंत काही लोक घाण करत राहतील तोपर्यंत ती घाण साफ करण्याचं काम करावंच लागणार आहे. कसंही असो ती करावीच लागेल. कारण घाण जर साफ नाही केली ना तर अडचण एक होते की ही घाण अशीच दिसत राहते. राईचा पर्वत करून त्या पर्वतावरची घाण आमच्या गावात ओतणारे कमी नाही आहेत. आता तुम्हाला एक एक गोष्ट मी जराशी नीट दाखवतो, अगदी स्पष्टपणे कळत जाईल असे दाखवतो. पहिला मुद्दा येतो तो राज्याच्या कृषी मंत्र्यांचा. कृषी मंत्री असलेल्या व्यक्तीने एक विधान केलं आणि ते वादग्रस्त वक्तव्य म्हणून चर्चेत आलं. मग काय ढेकळाचा पंचनामा करायचा काय, हे वाक्य कृषी मंत्र्यांच्या तोंडून ऐकल्यावर आम्हाला असं वाटतं की कृषी मंत्री किती चुकीचं बोललेले आहेत. आता मूळ जो वादग्रस्त व्हिडिओ आहे तो तुम्हाला पहिल्यांदा पूर्ण बघितला पाहिजे. बघा,
नुकसानीचे पंचनामे चालू आहे ना, पंचनामे केले त्यांनी पंचनामे.
सर, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उभ्या पिकांचेच पंचनामे केले जात आहे बुवा असं.
नाही, ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही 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 कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चाललंय बुवा असं
ढेकळाचे पंचनामे करायचे का? ढेकळाचे पंचनामे करायचे का? ज्यांचे कांदे वावरा वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील, जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार.
होणार.
बघितला? यात तुम्हाला काय जाणवत आहे? राज्याचे कृषी मंत्री म्हणजे आधी स्पष्ट करतो की तुमचा माझ्यावर पण राग येईल, कृषी मंत्री राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे असल्यामुळे कुलकर्णी तुम्हाला काय गरज, या भानगडीत पडू नका असं वगैरे काहीतरी सांगाल. माणूस कोणत्याही पक्षाचा असो, तो भाजपचा असो, तो राष्ट्रवादीचा असो, तो शिवसेनेचा असो, त्याच्या वाक्याचे चुकीचे अर्थ जेव्हा घेतले जातील ना तेव्हा तेव्हा ते स्पष्टीकरण करावं लागतं. आणि हेही सांगतो आधीच, मी जातीवंत शेतकरी आहे, सातबारा आहे, माझे वडील, माझा भाऊ, मी अजूनही शेती करतो, माझं अख्खं खानदान शेतीतलं आहे. त्यामुळं मला कोणी सांगू नका की तुला काय करणार बामणा तू, असलं काय बोलायचं कारण नाही. आम्ही शेतकरीच आहोत. मुळात पत्रकारांनी प्रश्न विचारला, पंचनामे कधी होणार? त्यांनी सांगितलं होतील. दुसरं, घरात आणलेल्या कांद्याचा पंचनामा होणार का?
ते म्हणले नाही, घरात आलेल्या पिकाचा पंचनामा करण्याचा कायदा नाही, रानात पीक असेल तर पंचनामा होईल. घरात पीक आल्यावर काय ढेकळाचा पंचनामा करायचा का? ढेकळाचा म्हणजे मातीच्या ढेकळाचा पंचनामा करायचा का? ढेकळाचा पंचनामा करायचा काचा अर्थ कयाचा पंचनामा करायचा असं नाही होत. पीक रानात नसेल तर ढेकळाचा पंचनामा होत नाही ना, काय स्थिती करणार आहे त्या पंचनाम्यातून? हे जेव्हा राज्याचे कृषी मंत्री सांगतात तेव्हा त्याला वादग्रस्त वक्तव्य म्हटलं जायचं. राईचा पर्वत करणे, राईचा अगदी छोट्या गोष्टीला खूप मोठं दाखवायचं आणि घाण होतत टाकायची. रोज एक चमचा विष हे यातला प्रकार आहे, लक्षात ठेवा. त्यावर सविस्तर व्हिडिओ आपण करणार आहोत, पण रोज एक चमचा विष त्यातला हा प्रकार आहे. म्हणजे एखाद्या माणसाला बदनाम करायचं, त्या माणसाच्या सोबत एक व्यवस्थाच बदनाम करायची, त्यासाठी केलेली ही सूत्रबद्ध यंत्रणा आहे आणि त्यातूनच कोकाटेंची बदनामी होते. कोकाटेंना केकाटणारे असं म्हणणाऱ्या लोकांना मुळात कोकाटे आणि सरकार यांची बदनामी करायची आहे म्हणून हे सगळं घडतंय. जरा पुढे जाऊया. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शरद पवारांचं कौतुक केलं. शरद पवारांचा जातीवंत विरोध करणाऱ्या माणसांना इतका राग आला ना, म्हणजे बघा आता फडणवीस हे करायला लागले, फडणवीस ते करायला लागले. आजकाल एक चार पाच लोकांना तर नादच लागलाय. तिकडे ते रोज सकाळी साडेनऊला भोंगा वाजतो आणि ऊर्ध्वमुखानं घाण बाहेर टाकली जाते, अधोमुखानं टाकायची असते ती. आणि इकडे काही लोकांनी पोस्टीचा रतीब सुरू केलाय. सकाळी उठलं की पहिली पोस्ट आली पाहिजे, आलीच पाहिजे. म्हणजे त्यात साधू आहेत, संधी साधू आहेत, सगळेच आहेत. प्रत्येकाचं आपापलं काम चाललेलं आहे रोज बदनामी करण्याचं. Devendra Fadnavis शरद पवारांचं कौतुक केले, त्याबाबतचा विरोध सुरू झाला. राईचा पर्वत याला म्हणतात. तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे, पहिल्यांदा दाखवतो. त्या पत्रकारांनी प्रश्न काय विचारला होता, दोन तीनदा ऐका बरं का, एकदा नाही, ऐका.
The one thing you admire about Sharad Pawar. The one thing you admire about Sharad Pawar.
ऐकलं? म्हणजे तुम्ही शरद पवारांच्या कोणत्या गोष्टीची कौतुक करता, स्तुती करता, कोणत्या गोष्टीचा ॲडमायरर आहात हे विचारलं. आणि मग फडणवीसांचं उत्तर ऐका.
I admire many things और बहुत सी ऐसी चीजें कि जो नहीं करनी चाहिए उन्होंने, ऐसा भी मुझे लगता है. बट एक एक चीज जो शरद पवार जी में है वो उनकी कंसिस्टेंसी. देखिए, Politics में वो एक ऐसा व्यक्ति है, चाहे हारे चाहे जीते, किसी भी सर्कमस्टांसेस में वो काम करते रहते. एट this age also वो जितना काम करते हैं मुझे नहीं लगता कि कोई कर सकता है. तो ये जो एक कंसिस्टेंसी उनमें है वो बहुत जबरदस्त है.
कळलं? प्रश्न विचारला होता, तुम्ही शरद पवारांच्या कोणत्या गोष्टीचे ॲडमायरर आहात? उत्तर ते होतं. मी नाहीच आहे असं म्हणायला पाहिजे होतं का? म्हणजे फडणवीसांनी तुम्ही करता तसा द्वेष पवारांचा केला. अहो मी सुद्धा पवारांचा इतका द्वेष करत नाही.
मी पवारांचा विरोधक आहे, पवारांच्या कामाचा विरोधक आहे, पण वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी सुद्धा शरद पवार ज्या तडपेनं कामाला लागतात ना ते कौतुकास्पद आहे, त्याचं कौतुक केलं पाहिजे. पराभव हो, विजय हो, शरद पवार सतत कामात असताना ते कौतुकास्पद आहे. सतत कामात राहणं कौतुकास्पद आहे. हा, केलेल्या कृतीविषयी शंका असू शकतील, असूच शकतील, म्हणजे असल्याही पाहिजेत, ते वाद वेगळे आहेत. म्हणजे मी मध्ये एकदा पुण्यनगरीचा संपादक असताना संभाजीनगर ते दिल्ली असा प्रवास विमानाने केला होता. योगायोगाने त्या विमानात माझ्या सीटच्या तीन चार पुढे पहिल्या सीटवर शरद पवार होते. माझे काही मित्रही सोबत होते त्यावेळेला, काही आमच्या पुण्यनगरीचे जी एम होते आर डी कुलकर्णी नावाचे, एक डुमरे नावाचे व्यवस्थापक होते आणि आम्ही अशा निघालेलो होतो. पवारांशी बोलण्याचा मोह मला त्यावेळी झाला. चौदा पंधराची गोष्ट असेल ही. पवारांना मी भेटलो, त्यांना माझं कार्ड दिलं आणि कार्ड देऊन त्यांना सांगितलं की बोलायचंय तुमच्याशी. पवार बसले आणि कार्डवर पुण्यनगरी बघून त्यांनी पहिला प्रश्न विचारला, इकडे कोण बघतं, अरविंद की प्रवीण? मग सांगितलं अरविंद बघतो. म्हणजे पवारांना हे लक्षात होतं की पुण्यनगरी कोण चालवत आहे. मी म्हटलं साहेब तुम्हाला भेटायचंय, बोलायचंय, आत्ता काय विषय बोलायचे आहेत? ते म्हणले दिल्लीत भेटा सकाळी अकरा वाजता. आणि पवारांच्या टिप्पणीमध्ये सकाळच्या वेळेला दिल्लीत माझं नाव होतं. सतत कामात राहणं ही जी पवारांची प्रवृत्ती आहे त्याचं कौतुक फडणवीसांनी केलं, त्याच्याविषयी काही आक्षेप असायचं कारण नाही. पण राईचा पर्वत करणाऱ्यांनी Devendra Fadnavis पवारांचं कौतुक करू लागले, याविषयी सुद्धा बोंबा मारायला सुरुवात केली. पण विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर ते होतं हे आमच्या लक्षातच येत नाही. राईचा पर्वत करणं याला म्हणतात. जरा पुढे जाऊ, जरा अजून थोडंसं, कारण एक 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 गोष्ट बघायला पाहिजे. गोकुळ नावाच्या एका संस्थेवर अध्यक्षाची निवड झाली. हसन मुश्रीफांच्या मुलाला I think तिथे अध्यक्ष केलं गेलं. भाजपने हसन मुश्रीफाच्या मुसलमानाच्या मुलाला अध्यक्ष केलं. बघा काय, अरे काय संबंध भाजपचा, काय संबंध भाजपचा? गोकुळ कधी भाजपच्या ताब्यात होती? गोकुळवर किती डायरेक्टर भाजपचे आहेत? याआधी कोणता भाजप नेता गोकुळचा प्रमुख झाला होता? अहो त्या कोल्हापुरात सत्तेपाठोपाठ येणारे नेते, मग ते सतेज पाटील असो, हसन मुश्रीफ असो की महाडिक असो की कोरे असो, ज्यांना सत्ते जास्त प्रिय असते ते ते सगळे गटातटाचा विषय करून भाजपच्या सोबत येतात आणि ते आपापल्या परीनं सोयीचं राजकारण करत जातात. खरं तर तिथल्या भाजपच्या कार्यकर्त्यावर अन्यायच होतोय, त्या बिचारांना वर कधी जाता येतच नाही. पण ज्या भाजपचा संघटनेशी संबंध नाही अशा विषयाला पुढे करून ते बोललं जातं. आहे की नाही? याला घाण करणं म्हणायचं. म्हणूनच राईचा पर्वत करणाऱ्यांनी केलेली घाण स्पष्ट करणे, समोर आणणे हे माझ्या कर्तव्याचा भाग आहे. आपल्या समोरही तो आणलाय, त्या गोष्टी लक्षात घ्या. नमस्कार.